धन्यवाद देऊया त्याच्या प्रीतीबद्दल, कारण तो या जगात आला आपल्यासाठी. धन्यवाद देतो बाबा पिता, आम्ही धन्यवाद देतो तुझ्या प्रीतीबद्दल. होय बाबा, तू राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू आहे, पण तो आमचा स्वर्गीय प्रेमळ पिता आहे. आम्ही धन्यवाद देतो तारणाच्या योजनेबद्दल. प्रभू येशू, आम्ही धन्यवाद देतो तुझ्या प्रीतीबद्दल, तुझ्या बलिदानाबद्दल. होय प्रभू येशू, तुला बसलेल्या फटक्यांनी आम्हाला आरोग्य मिळालेले आहे. तुझ्या रक्ताने आमच्या पापांची क्षमा झालेली आहे. तुझ्यावरील विश्वासाच्या द्वारे आम्हाला सार्वकालिक जीवन आणि तारण मिळालेले आहे. आणि होय अब्बा बाबा, प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे तुझे लेकर होण्याचा अधिकार तू आम्हाला दिलेला आहे, म्हणून आम्ही तुला धन्यवाद देतो. धन्यवाद पवित्र आत्म्या, तू आम्हाला अब्बा बापाची आणि प्रभू येशूची अधिक ओळख करून दे. तू आम्हाला पूर्ण सत्यात ने, तू आम्हाला तुझ्या सामर्थ्याच्या अग्नीने परिपूर्ण कर. प्रभू येशूच्या नावामध्ये आज प्रत्येक बंधन तुटलेलं आहे, प्रत्येक समस्या दूर झालेली आहे, प्रत्येक आजार निघून गेलेला आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्त विजयी आहे आणि त्याचे महाविजयी लेकर होण्यासाठी आपलं पाचारण आहे. होय बाबा, आम्ही तुला धन्यवाद करतो की प्रभू येशू तुझं नाव आमच्या कानावर तू येऊ दिलं, सुवार्तेची जिवंत वचन तू आमच्या कानावर येऊ दिली. तुझं पवित्र जिवंत वचन घेऊन जाण्यासाठी आम्ही स्वतःला समर्पित करतो. आमचं मुख आम्ही पवित्र आत्म्या तुला समर्पित करतो. येशू प्रभू आहे ही सुवार्ता विश्वासाने आणि सामर्थ्याने घोषित करण्यासाठी आज परमेश्वर देव आम्ही स्वतःला समर्पित करतो. बलाने नव्हे, पराक्रमाने नव्हे, तुझ्या पवित्र आत्म्याने आमच्या जीवनात आणि आमच्या जीवनाद्वारे कार्य सिद्ध होऊ दे. होय परमेश्वर देवबा, तुझे लेकर या नात्याने तुझा विजय घोषित करण्यासाठी नाशाची नाही, न्यायाची नाही, तर प्रीतीची, कृपेची आणि क्षमेची सुवार्ता, प्रभू येशूची सुवार्ता घेऊन अनेकांपर्यंत जाण्यासाठी तुझी कृपा तू आम्हाला पुरवू दे. त्यासाठी आम्ही स्वतःला, आमच्या घराला, आमच्या कुटुंबाला समर्पित करतो. हे अवलंबून आहे. आणि जेव्हा केव्हा आम्ही प्रभू येशूचं सामर्थ्यशाली नाव घोषित करू तेव्हा प्रभू येशू तू जिवंत आहे ह्याचं समर्थन तू तुझ्या पवित्र आत्म्यात, पवित्र आत्म्या तो आज आमच्यामध्ये उपस्थित आहे. प्रत्येकाच्या अंतःकरणाला तो स्पर्श केलेला आहे प्रभू येशूच्या नावामध्ये. त्याची सुवार्ता घेऊन जाण्यासाठी आज अनेकांना तू स्पर्श करत आहे, पाचारण करत आहे. धन्यवाद देतो. पवित्र आत्म्याच्या अग्नीने तू भरत आहे. धन्यवाद देतो.
अब्बा बापा, आम्ही विनंती करतो, तुझ्या पवित्र आत्म्याच्या दानाने तुझ्या लेकरांना तू भर. तुझ्या पवित्र आत्म्याचं फळ त्यांच्या जीवनामध्ये दिसू दे. कारण होय प्रभू येशू, तू द्राक्षवेल आहेस, आम्ही फाटे आहोत. तू आमचा पुरवठा करणार आहे. तुझ्या आनंदाने तू आम्हाला परिपूर्ण केलंस, तुला धन्यवाद देतो. तुझ्या वचनांनी तू आम्हाला भरलंस, तुला धन्यवाद देतो. आता आमचे ओठ तू उघड, म्हणजे आमचे मुख तुझी कीर्ती वर्णेल. प्रभू येशू, तुझी प्रीती अनेकांना सांगण्यासाठी, तुझी कृपा आणि कृपेचे सुवार्ता अनेकांना सांगण्यासाठी आमच्या मुखाचा, आमच्या जीवनाचा ताबा तू घे. आणि प्रभू येशू, तू येशील त्या दिवशी शाबास भल्या आणि विश्वासू दासा हे शब्द आमच्या खाली पडून पडतील, म्हणून आम्ही तुला धन्यवाद देतो. तुझ्यावरील विजयामध्ये आम्ही, तुझ्यातील विजयामध्ये, तुझ्यावरील विश्वासामध्ये आम्ही स्वतःला समर्पित करतो. धन्यवाद बाबा. पुन्हा एक आम्हा सर्वांना तुझ्या चरणाजवळ समर्पित करून तारणाऱ्या प्रिय प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात विनंती केली म्हणून.